जो वजन काटा घेतलाय, आमच्या ज्या आरवीच्या ताई आहेत, त्यांचं नाव सांगा.
अक्काबाई अर्जुन.
अक्काबाई अर्जुन शिंदे असं त्यांचं नाव आहे. त्यांचे मिस्टर आत्ताच बरेच दिवस झाले त्यांना वारून सर, छोटे छोटे लहान मुलं आहे आणि आम्हाला ताईंनी सांगितलं की त्या महिलेसाठी तुम्ही एक छोटासा भाजीपाल्याचा व्यवसाय असा सुरू करा. तर आम्ही सर्व या ठिकाणी युवा मल्हार सेनेचे सर्व पदाधिकारी एकत्र येऊन हा व्यवसाय त्यांच्यासाठी आम्ही सुरू करत आहोत. त्याचबरोबर महिलांना, ज्या काही समाजाच्या महिला असतील, गोरगरीब महिला, आपल्या स्वतःच्या पायावर कशा पद्धतीने उभं राहतील हाच आमचा सर्वात मोठं ध्येय आहे आणि युवा मल्हार सेना वारंवार असे कार्य करत राहतात. त्याचबरोबर आता जे सध्या जे काही शेतकऱ्यांचा जो हंगाम सुरू होता तो आता नुकताच संपत आला आहे. आता महिलांना सुद्धा शेतामध्ये बरंचसं काम आता शिल्लक राहिलेलं नाही आहे. तर युवा मल्हार सेनेनं हा छोटासा काटा आम्ही सर्व पोरांनी एकत्र येऊन सण प्रत्येकाने थोडे थोडे पैसे टाकून सण हा आम्ही छोटासा काटा घेतला आहे. आणि धुळे कृषी उत्पन्न बाजार समिती ज्या दिवशी ओपन होईल त्या दिवशी आमचे आर्वीचे पदाधिकारी, मोर शेवडी, धुळे ग्रामीण आणि संपूर्ण युवा मल्हार सैनिक त्या ठिकाणी उपस्थित राहतील आणि त्या महिलासाठी वेगवेगळ्या पद्धतीचा भाजीपाला खरेदी करून आर्वी या गावामध्ये आम्ही त्यांच्यासाठी एक व्यवसाय उभा करून देणार आहोत. तरी सर्वांना विनंती करतो, जिथं कुठं तुम्हाला असं काही प्रसंग दिसल त्यांनी युवा मल्हार सेनेशी संपर्क साधा. या ठिकाणी आमचे कैलास मामा गर्दे असतील, मनोज अण्णा पिसे, नंदू भाऊ, सागरभाऊ शेळके, प्रवीण भाऊ निळे, रा राजभाऊ धनगर, त्याचबरोबर आमचे किशोरभाऊ वाटकर, दत्ताभाऊ शिंदे या सर्वांच्या माध्यमातून व युवा मल्हार सेनेच्या माध्यमातून ही चळवळ आम्ही संपूर्ण धुळे जिल्ह्यामध्ये उभी केली आहे. आमचं काम पुढे नेहमी असंच सुरू राहील आणि ज्याला कोणाला असं वाटत असेल की अं, अशी कुठली महिला अडचणीत आहे, हा व्यवसाय सुरू करायच्या पहिले आणि कोणाला मदत करायच्या पहिले आम्ही सल्ला मावशींकडनं घेतला होता. मावशींनी बऱ्याच दिवसापासून मावशी हा व्यवसाय करताय आणि त्यांनी सांगितलं महिलांसाठी सर्वात छान आणि अतिश अतिशय उत्कृष्ट व्यवसाय म्हणजे हाच आहे. आणि आम्ही त्या मावशींच्या मार्गदर्शनाने हा व्यवसाय या ठिकाणी आर्वी गावामध्ये त्या ताईसाठी आम्ही उभा करत आहोत. धन्यवाद. जय शिवराय, जय भीम, जय आदिवासी.